गुंतवणुकीवर परताव्याचे आमिष दाखवून फसवणूक, दोघांना अटक. मल्टी ट्रेडिंग फर्म माध्यमातून ट्रेडिंग केल्यास गुंतवणुकीच्या केलेल्या रकमेवर परताव्याचे आमिष दाखवून काहींची फसवणूक करण्यात आली होती. या प्रकरणातील दोघांना मंगळवारी दिनांक दोन सप्टेंबर रोजी आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. त्यांच्याकडून दोन वाहने, महागडे मोबाईल, एटीएम कार्ड आदी साहित्य जप्त करण्यात आले आहे. P V R multi trading lab Wardha या फर्मच्या माध्यमातून ट्रेडिंग केल्यास गुंतवणूक केलेल्या रकमेवर परतावा देण्याचे आमिष दाखवून फिर्यादीसह अनेकांकडून आरोपींनी रक्कम घेतली. तसेच विश्वास संपादन करण्यासाठी त्याबाबतचे हमीपत्र देखील लिहून दिले. गुंतवणूक केलेल्या रकमेवर सुरुवातीला मोबदला देऊन नंतर मात्र परतावा देण्याकरिता टाळाटाळ करून फिर्यादीसह इतरांची बासष्ट लाख दोन हजार रुपयांनी फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी तक्रारीवरून देवळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. P V R multi trading lab फार्मच्या संचालक मुख्य आरोपी विक्रम ज्ञानेश्वर पर्वत, वय तीस, राहणार गणेशनगर, बोरगाव मेघे, वर्धा हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. आरोपी परराज्यात राहून राहण्याचे ठिकाण नेहमी बदलत होता. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत विक्रम ज्ञानेश्वर पर्वत याला नागपूर येथून अटक केली. तसेच त्याला सहकार्य करणाऱ्या किरण हिरासिंग पवार, वय एकोणतीस वर्ष, राहणार किन्नी किनाळा, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ यालाही अटक करण्यात आली. तपासादरम्यान आरोपींकडून नऊ मोबाईल, लॅपटॉप, बावीस एटीएम कार्ड, रोख व सोन्याच्या अंगठ्या तसेच आरोपीने स्वतः पैसे देऊन दुसऱ्याच्या नावाने खरेदी केलेल्या महागड्या दोन कार असा चौवेचाळीस लाख तेरा हजार एकशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. गुन्ह्यात बँकेतील रोख रक्कम आठ लाख एकाहत्तर हजार एकशे सोळा रुपये तसेच आरोपींनी वर्धा चौक खाजगी फायनान्स वर्धामध्ये गहाण ठेवलेले पाचशे अठ्ठावन्न पूर्णांक दोन ग्रॅम सोने व खाजगी फायनान्स कोलकाता येथे गहाण ठेवलेले अंदाजे दोनशे ग्रॅम सोने सुद्धा गोठविण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे, पोलीस उपअधीक्षक पुंडलिक भटकर यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक निशांत फुलेकर, निकेश गुजर, कुणाल डांगे, स्वप्नील भारद्वाज, दिनेश बोधकर, प्रतीक नगराळे, मनोज झाडे, संतोष जयस्वाल संतोष जयस्वाल राजेश पचारे यांनी केली. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, वर्धा.